तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे धुळे शहराच्या आमदारांनी अर्थात भैयासाहेबांनी अंधश्रद्धेचं काम हाती घेतलं आहे का? सर्वप्रथम हे ऐका, धुळे शहराचे आमदार भैयासाहेब काय म्हणतात.
कमी पडलं का तुम्हाला 33 कोटी आपले देवी देवता? हा, अरे हिंदू आहे ना आपण, काही लाजा वाटू द्या ना. काय का बदलाव हुआ तुम्हारे जीवन में? और किसको पूछ के बांट रहे तुम ये? कौन सी परमिशन ली आप लोगों ने बांटने की पुस्तक? किसी धर्म की पुस्तक बांटने की?
अहो, तुम्ही तर चमत्कार शब्द वापरलेला आहे. चमत्कार कसं होईल? पाण्याने चमत्कार होतो ना?
पानी से नहीं होता है, वचन पढ़ने से होता है।
फिर आम्ही चमत्कार शब्द क्यों यूज किया उसमें?
वचन पढ़ने से चमत्कार हो जाता.
होता है हमारे जीवन में।
मेरे को डायबिटीज है, अभी मैं क्या क्या वचन पढ़ू बोलो, बताओ क्या वचन पढ़ू इसमें का जो मेरा डायबिटीज खत्म हो जाएगा, बताओ.
एक बार में कुछ नहीं होता।
फिर 1000 बार
दवा लेते तो एक ही बार में खा के सही हो जाता है।
तो कितनी बार पढ़ू बोलो?
जब तक सही नहीं होता तब तक करते हैं, तो तब तक करना पड़ता है।
तो जब तक सही नहीं होगा जब तक ये पढ़ते रहूं मैं.
हाँ, आगे बढ़ते रहना पड़ता है।
देखो, बिना सिव्हिल मध्ये जाऊन लोकांची दिशाभूल करणं, लोकांची दिशाभूल करणं, लोकांना औषधापासून वंचित ठेवून ते बाबूगिरी काय म्हणता ना,
बुवाबाजी.
बुवाबाजी भोंदीगिरी, तो गुन्हा दाखल करा यांच्यावर आणि सर्वांना
जला जला के राख कर दया
लहान लहान मुली आहे, मला यांचं आयुष्य बर्बाद नाही करायचं. जर यांनी कबलं व्यवस्थित जर उत्तर दिले तर ठीक आहे, नाही तर टाका कोण येतो सोडवायला ते मी बघतो.
ऐकली. धुळे शहराचे आमदार भैयासाहेबांना फोन आला. काही महिला एका विशिष्ट धर्माचे पुस्तक वाटून नागरिकांची दिशाभूल करत आहे. मग तत्काळ भैयासाहेब सर्व हातातली कामे सोडून स्वतः घटनास्थळी जाऊन त्याचा तपास घेतला, विचारणा केली. त्या महिलांजवळ एका विशिष्ट धर्माचे साहित्य सापडले, ज्याद्वारे त्या धर्माची जागरूकता पसरवण्याचा प्रयत्न होत होता. हा प्रकार उघडकीस आणून संबंधित महिलांना तत्काळ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. म्हणून भैयासाहेब आपण अभिनंदनास पात्र आहात. आपण लय मोठा तीर मारला, तुमचा तीर जरा इकडे मारा ना. कुठे? इकडे मारा. ऐका मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते या अवैध धंद्याबाबत, धुळे शहरात या अवैध धंद्यांबाबत काय म्हणतात?
या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही एक अवैध धंद्यांच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की धुळे शहरामध्ये असंख्य ठिकाणी अवैध धंदे, 2 नंबरचे धंदे चालू आहेत. त्याच्यात विविध प्रकारचे 12 ते 14 प्रकारचे धंदे, तस्करी वाळूची या ठिकाणी सट्टापिढी आहे, गुटख्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने 4 पीस म्हणून आहे, भंगारच्या चोरीच्या गाड्या आहेत, अवैध जनावर वाहतूक आहे, असे 20 प्रकारचे चालू आहे. याच्यामुळे धुळे शहराचं वातावरण खराब होत आहे आणि अवैध धंद्यातून जे काही उत्पन्न तयार होतोय याच्यातूनच या धुळे शहरामध्ये जे खून असेल, दरोडे, चोऱ्या, माऱ्या याला जबाबदार अवैध धंदे आहेत. या निमित्ताने आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली की जे अवैध धंदे ते त्वरित बंद करण्यात यावे. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की या शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत याच्यामध्ये सुद्धा या शहरात काही तरुणांकडे या पिस्तूल आहे, गावठी कट्टे आहेत आणि चॉपर आहेत, तलवारी आहेत, यावर सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. हे जर वेळेवर रोखलं गेलं नाही तर शहर अतिशय चुकीच्या मार्गावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निमित्ताने आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून विनंती केली की त्वरित 2 नंबर धंदे करणारे, अवैध धंदे करणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
धुळे शहरात रोजच्या रोज ट्रकने भरलेला विमल गुटखा ट्रकच्या ट्रक खाली होत आहे. त्या विमलच्या गुटख्यामुळे कित्येकांचे संसार उघडे पडत आहे. जो सट्टा गल्लोगल्ली सुरू आहे, या सट्ट्यांमुळे शहरातील नागरिक देशोधडीला लागले आहेत. 14 प्रकारचे धंदे अगदी राजरोसपणे जोरात सुरू आहेत. नकली दारूचा महापूर आलेला आहे. भैयासाहेब तुमचा तीर इकडे मारा ना जरा. असो, आमदार काय म्हणाले? 30 कोटी आपले देव देवता कमी पडले का? अरे हिंदू आहोत ना आपण, जरा लाज वाटू द्या. होय भैयासाहेब, 33 कोटी देव देवता कमी पडतात यांना. कारण काय, तुमच्या आजूबाजूला जे फिरतात तेच चादर चढवायला अजमेरला जातात. आणि भैयासाहेब तुम्ही म्हणता ना जरा लाज वाटू द्या, होय भैयासाहेब यांना निवडणुकीत सुद्धा लाजा वाटल्या नाहीत. अगदी पैसे घेऊन मतदान केले त्यांनी.
बरोबर बोललात तुम्ही, बरोबर, अगदी बरोबर बोललात. हे पुस्तक वाचल्याने डायबिटीस बरा होईल का, असा प्रश्न तुम्ही त्या महिलांना करतात, त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करतात आणि म्हणतात ही बुवा बाबा भोंदूगिरी थांबवा, ही भोंदूगिरी आहे. मग सवाल असा उभा राहतो की बेलाचे पान ठेवून विद्यार्थी पास होतील, कॅन्सर सारखा मोठा आजार या बेलाच्या पानामुळे बरा होईल असं म्हणणाऱ्या प्रदीप मिश्रा यांना एका कार्यक्रमासाठी बोलवतात. काय आहे मग हे? जरा तुम्हाला आठवण पडली असेल तर मग परत ऐका हे प्रदीप मिश्राजी काय म्हणतात.
राकेश देवी जी, नोएडा सेक्टर 122 से खड़ी होंगी आप? वापिस खड़ी हो जाओ। एक बात कहना चाहेंगे आज आपको, अगर कैंसर का रोग है या किडनी या लीवर या बुखार, पेट से जुड़ा हुआ, सिर से जुड़ा हुआ, कंधे से जुड़ा हुआ या घुटने से जुड़ा हुआ, या रीढ़ की हड्डी में कहीं पानी भरा गया हो या कमर झुक रही हो, कोई भी रोग उदर से लेकर शरीर के अंदरूनी भाग का है और वो बेकार हो रहा है, तो बैसाख का महीना चल रहा है। राकेश देवी जी, बैसाख का महीना चल रहा है। बैसाख के महीने की शिवरात्रि के दिन, बैसाख के महीने की जो शिवरात्रि आएगी, हर महीने शिवरात्रि आती है, तो बैसाख की जो शिवरात्रि है, इस शिवरात्रि के दिन सुबह 8 बजे से लेकर 11 बजे के बीच में एक लोटा पानी, उसमें थोड़ा सा बेल का फल मिल जाए, उस फल का थोड़ा सा भाग, या तो बेल का फल का अगर छिलका मिल जाए तो उसमें पानी भरकर तांबे के लोटे में डाल लो, या बेल का फल नहीं मिले तो बेलपत्री को लेके उसमें डुबो दो और डुबो के बेलपत्री को बाहर निकाल दो। वो पानी भगवान शंकर को शिवरात्रि के दिन, बैसाख महीने की जो शिवरात्रि है, बैसाख के महीने में प्रत्येक महीने शिवरात्रि आती है, बैसाख के महीने की शिवरात्रि के दिन सुबह 8 बजे से लेकर 11 बजे के बीच में शंकर भगवान को अपना रोग और बीमारी का बोलकर शंकर भगवान को जल समर्पित कर कर जाओ, बाबा पर विश्वास रखकर चढ़ाना, धीरे धीरे ठीक हो जाओगे। शिव पे कृपा, भगवान शिव की कृपा।
म्हणून म्हणावं असं वाटलं, आमदार भैयासाहेब, अंधश्रद्धेचं काम तुम्ही हातात घेतलं आहे का? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या सर्व घटनेबाबत, या बातमीबाबत कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.